बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. अंधाराचा फायदा घेत महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आलाय. नागपूरमधल्या हिंसाचारावेळी नराधमांकडून हे अश्लील कृत्य करण्यात आलं. जमावाविरोधात गणेशपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हिंसाचार करणाऱ्या जमावानं अंधाराचा फायदा घेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग केल्याची खळबळजनक माहिती आता समोर आली आहे. चिटणीस पार्क ते सीए रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावर हिंसा सुरू असताना बंदोबस्तात असणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यासोबत गैरवर्तन करत तिचा विनयभंग केलाय. दरम्यान महिला कर्मचाऱ्यांनी स्वतःची सुटका केल्यानं मोठा अनर्थ टळला. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी याबद्दल रीतसर तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे दिली. त्यानंतर लाजिरवाणी कृत्य करणाऱ्या जमावाविरोधात गणेशपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे एकंदरीतच आता नागपूरमधला जो हिंसाचार उसळला होता त्या हिंसाचारादरम्यान आता एक धक्कादायक घटना समोर आल्याचं माहिती समोर येते. जमावाविरोधात आता गणेशपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्याचाच विनयभंग करण्यात आलाय. नागपूरमधल्या हिंसाचारावेळी नराधमांकडून हे अश्लील कृत्य करण्यात आलंय. आता जमावाविरोधात गणेशपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर नागपूरमध्ये काल हिंसाचार उफाळला होता. हिंसाचार करणाऱ्या जमावानं अंधाराचा फायदा घेत हे कृत्य केलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूरमधल्या हिंसाचारावेळी नराधमांकडून महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
नक्कीच, ज्यावेळी हिंसाचार चालू होता त्यावेळी पोलीस प्रशासन सज्ज झालेलं होतं आणि त्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी असतील, पुरुष पोलीस कर्मचारी असतील, त्यामध्ये जो काही जमाव तयार झाला होता त्यांच्याकडनं काही जे हे होते तरुण होते त्यांच्याकडनं जे आहे महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्याचा प्रयत्न तिथे करण्यात आला. मात्र त्या महिलेने स्वतःची सुटका करत कुठेतरी मोठा एक अपघात होण्यापासून जो आहे तो तिने वाचवलेला आहे आणि विनयभंगाचा कुठेतरी तिने स्वतःला जे आहे ते विनयभंगापासून स्वतःला वाचवल्याचं जे आहे माहिती आपल्याला इथे प्राप्त होत आहे. अंकिता,
निश्चित हितेश, मात्र हे नराधम कोण होते, या जमावातले ते आरोपी नेमके कोण होते याचा शोध आता पोलिसांकडून घेतला गेलाय.
नक्कीच या महिलेने जे आहे गणेशपेठ पोलीस ठाण्यात जी आहे ही तक्रार नोंदवलेली जी आहे आपल्याला प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे आणि त्या अनुषंगाने सध्या तरी आरोपीचा जो आहे शोध पोलिसांमार्फत चालूच आहे. मात्र अजूनपर्यंत कुठलेही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले की नाही याची माहिती जी आहे प्राप्त झालेली नाही. मात्र यावर नक्कीच पोलीस प्रशासन जे आहे कडेकोटपणे जे आहे चौकशी करतील आणि आरोपींना नक्कीच अटक करण्यात यश प्राप्त होईल. अंकिता,
निश्चित निश्चित, धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अंधाराचा फायदा घेत महिला पोलिसाचा विनयभंग हा करण्यात आलाय. आता या संदर्भातले आरोपी नेमके कोण आहेत याचा शोध सध्या पोलिसांकडून हा घेतला जातोय. त्यामुळे नागपूरमध्ये हिंसाचार उफाळला होता आणि या दरम्यान एक धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. नागपूरमधल्या हिंसाचारावेळी नराधमांकडून महिला पोलीस कर्मचाऱ्याचाच विनयभंग हा करण्यात आलाय आणि या दरम्यान आता या महिला पोलीस कर्मचाऱ्यानं आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संदर्भातली तक्रार देखील दिली आणि त्यानुसार आता गुन्हा नोंदवण्यात आला आणि या आरोपींचा शोध सध्या पोलिसांकडून हा घेतला जातोय. त्यामुळे आता या जमावाविरोधात गणेशपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. मात्र पुन्हा एकदा या हिंसाचारावेळी एक धक्कादायक घटना समोर आली. तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेल्या आहेत. रुपालीताई, धक्कादायक घटना, नागपूरमध्ये काल हिंसाचार उफाळला होता आणि त्या दरम्यान अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्यावरती ज्या बंदोबस्तात होत्या त्यांच्यावरती विनयभंग करण्यात येतो. महाराष्ट्रासाठी ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे?
नक्कीच लाजिरवाणी गोष्ट आहे, परंतु नागपूरमध्ये जो काही हिंसाचार करण्यात आला होता, ज्यांनी कुणी ही दंगल घडवलेली आहे त्याला कोणालाही सोडणार नाही. हे कुठलं कटकारस्थान होतं, कोणी केलं, त्याचा छडा लावून या सगळ्यांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. ज्या आमच्या महिला भगिनी पोलीस बंदोबस्तात होतात, म्हणजे विचार करा समोरच्यांची हिंमत कशी होते की पोलीस महिलेवरचा विनयभंग करण्याची त्यांची ही जी काही त्यांनी हिंमत दाखवलेली आहे ना, त्या हिमतीचा त्यांना त्याच पद्धतीने परतफेड करावी लागणार आहे आणि त्यांच्यावर कायद्याची कडक कारवाई करण्यात येणे, कुणालाही सोडण्यात येणार नाही. ते कोणत्याही जाती धर्माचे असो, ज्यांनी हा हिंसाचार घडवला, ज्यांनी दंगल घडवली त्यांना कुणालाही सोडण्यात येणार नाही. महिलांवर तर त्यांनी पोलीस महिलावर विनयभंग केलाय, डीसीपीवर कुऱ्हाडीने वार केलेले आहेत. म्हणजे कुठे घेऊन चाललेलो आहे आपण ही विकृती, ही हिंमत देतंय कोण, याच्या मागचा छडा लावणं काम आहे. आणि गृह खातं, पोलीस यंत्रणा हा यांचा माज आणि यांची ही विकृती नक्कीच ठेचून काढेल.
निश्चित. मात्र ताई, खरं तर आपण पाहिलं तर नागपूरमध्ये काल मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता, मोठ्या प्रमाणात हिंसाचार देखील झाला. या संपूर्ण परिस्थितीत कुठेतरी कायदा व्यवस्था राखण्यासाठी पोलीस कर्मचारी हे बंदोबस्तात होते आणि अशा वेळी एवढ्या गर्दीमध्ये अंधाराचा फायदा घेत जर एका महिला पोलीस कर्मचाऱ्यावरती अशी घटना होत असेल तर महाराष्ट्रातल्या बाकी सामान्य मुलींनी नेमका काय विचार ठेवून घराबाहेर पडावं किंवा अशा ठिकाणी जाण्यापासून स्वतःला रोखावं?
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, नागपूरमधली घटना ही तिथे म्हणजे आतापर्यंत कधीच झालेली नाहीये, परंतु मुख्यमंत्री Devendra Fadnavis झाल्यानंतर जाणीवपूर्वक त्यांच्या इथं असणाऱ्या शहरामध्ये ही घटना घडते. याच्या शेवटच्या टोकापर्यंत जो कोण कटकारस्थानवाला असेल त्या शोधून काढला जाईल आणि ज्या महिला पोलिसां अंधाराचा फायदा घेऊन ज्या पद्धतीने महिला आहे म्हणून फक्त ही जी काही विकृतीच म्हणता येईल याला की बाबा त्या पोलिसाच्या वर्दीचा सुद्धा विचार नाही करण्यात आला, तर त्याच पद्धतीने त्याच आमच्या महिला पोलीस कर्मचारी ज्यांनी हा विनयभंग केलाय त्यांच्यावर कडक कारवाई करतील.
निश्चित निश्चित निश्चित. रुपालीताई, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे जोडल्या गेल्यात. सुषमाताई, काल नागपूरमध्ये हिंसाचार झाला आणि या दरम्यान अंधाराचा फायदा घेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्यावरती विनयभंग करण्यात आला, काय प्रतिक्रिया द्याल?
निश्चितपणे ही निंदनीय घटना आहे आणि कुठलाही संवेदनशील माणूस अशा घटनेचा निषेधच करेल. मात्र जिथे सर्वसामान्य लोक पोलिसांकडून सुरक्षेची अपेक्षा बाळगत असतात ते पोलीसच सुरक्षित नसतील आणि आपल्या खात्याच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा जर खात्याचे मंत्री महोदय सुरक्षित ठेवू शकत नसतील तर अशा गृहमंत्र्यांनी स्वतः त्या पदावर राहायला ते लायक आहेत का याचा विचार केला पाहिजे.
निश्चित. रुपालीताई, जसं सुषमाताई म्हणाल्यात की आता गृहमंत्र्यांना जर हे सांभाळता येत नसेल तर या संदर्भातला राजीनामा त्यांनी द्यायला पाहिजे, यावरती आपण काय बोलाल?
आपण लक्षात घेतलं पाहिजे की नागपूरमध्ये जी दंगल परिस्थिती निर्माण केली त्या लोकांनी अंधारामध्ये त्या वर्दीचा सुद्धा विचार केलेला नाहीये, पण ज्यांनी त्या पोलीस महिलेचा विनयभंग केलेला आहे त्या लोकांना सोडण्यात येणार नाही. काही नागपूरमध्ये घटना झाली, कशासाठी झाली, हे सगळे आपल्या महाराष्ट्रासमोर आहे. म्हणजे जाणीवपूर्वक कोणतरी हे जे काही गोष्टी करतायत निश्चित या गोष्टीचा निषेध आहे की त्या महिला भगिनीवर, महिला पोलीस भगिनीचा विनयभंग समोरची लोक करतायत. ही विकृती जागोजागी गल्ली गल्लीतली ठेचून काढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये ज्या पदावर गृहमंत्री आहेत ते त्याच पद्धतीने या विकृत आणि गुन्हेगार लोकांना तिथं तुम्हाला ठेचलेलं दिसेल, म्हणजे कायद्याने ठेचलेलं दिसेल, त्यांना त्यांच्यावर कारवाई झालेली दिसेल. त्याच्यामुळे यांनी राजीनामा द्यावा, त्यांनी राजीनामा द्यावा यापेक्षा आपल्या महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, शांतता राहिली पाहिजे आणि जे जे असे वर्दीलाही न घाबरणारे, फार स्वतःला मोठे गुंड आणि स्वतःला समजणारे त्यांना वेळीच कायद्याच्या बडग्याखाली खेचणं गरजेचं आहे.
निश्चित. रुपालीताई, तुम्ही जसं आत्ताच म्हणालात की कुठल्या तरी जमावाकडून, कुठल्या तरी गटाकडून हे सगळं घडवून आणलं जात आहे. नागपूरमधला हिंसाचार कुठल्या तरी गटानं ठरवून केलाय. नेमकी तुमचा रोख नेमका कोणाकडे?
नाही, एक लक्षात घ्या, हा तपासाचा भाग आहे आणि आता पोलीस अलर्ट झालेले आहेत, कारण का नागपूरमधली घटना ही महाराष्ट्रासाठी अत्यंत निंदनीय आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या दंगली याआधी झाल्या नाही, नागपूर शहरात तर कधीच झाल्या नव्हत्या. मग आता त्या औरंग्याच्या थडग्याचा विषय निघाल्यानंतर हे कोण करतंय हा जेव्हा तपास होईल तेव्हाच बोलू शकेल, परंतु याच्या मागे जे कटकारस्थान आहे हे लवकरच महाराष्ट्राच्या जनतेसमोर येईल.
निश्चित. सुषमाताई, याबद्दल मी तुम्हालाच विचारेन की जसं रुपालीताई पण आता म्हणाल्या, कुठल्या तरी गटाकडून हे ठरवून केलं जात आहे, कुठेतरी आता सत्ताधारी पक्ष विरोधकांकडे बोट करतंय आणि विरोधक सत्ताधाऱ्यांकडे बोट करतंय, मात्र यामध्ये कुठेतरी नागपूरमधली सामान्य जनता, नागपूरमधल्या या महिला पोलीस कर्मचारी ह्या भरडला जात आहे का?
कुठेतरी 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 म्हणजे काय, कुठलाही गट असला आणि काहीही असलं, राज्यातला नागरिक सुरक्षित ठेवणे ही आणि कायदा सुव्यवस्था सुरक्षित ठेवणे ही जबाबदारी राज्यातल्या सरकारची असते, गृहमंत्र्यांची असते. ज्या गृहमंत्र्याला ही कायदा सुव्यवस्था सांभाळता येत नाही, जो गृहमंत्री जाणीवपूर्वक दंगल निर्माण होईल अशीच परिस्थिती निर्माण करण्यासाठीचं वातावरण तयार करतो, हे फार जबाबदारीनं सांगितलं पाहिजे की नितेश राणेंच्या सारख्या भंपक लोकांना ज्यांनी सूट देऊन ठेवली आहे ते Devendra Fadnavis आहेत. फडणवीसांच्या हे लक्षात यायला पाहिजे की ते जोपर्यंत नितेश राणेंसारख्या बेताल लोकांना अशी मोकळीक देत राहतील तोपर्यंत, म्हणजे त्यांना असं वाटतंय की आपण, कारण लाडकी बहीणच्या मुद्द्यावर विधानसभेचे इलेक्शन जिंकली, आता कबरी बिबरीचा विषय काढून आता स्थानिक स्वराज्य संस्था जिंकायच्या आहेत. अरे कबर काढायची तर काढून टाका ना, कोण ठेवायला सांगितली तुम्हाला? पण जेव्हा विरोधक म्हटले अरे काढूनच टाका, त्यावेळेला सत्ताधाऱ्यांच्या त्या सगळ्या आवेशातली हवाच निघून गेली. मग आता काय करायचं? दाखवलं तर पाहिजे ना की आम्ही किती मोठा पराक्रम केलाय. तर पराक्रम दाखवण्यासाठी जर अशा दंगली घडवून आणणार असाल आणि डुप्लिकेट तुमचीच कार्यकर्ते दंगलखोर म्हणून त्याच्यात घुसवत असाल तर ही लाजीरवाणी आणि अत्यंत निंदनीय बाब आहे. आणि या गोष्टीचा भाजपाला आणि Devendra Fadnavis आंना महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही.
निश्चित. सुषमाताई, रुपालीताई, सुषमाताई असं म्हणतायत की कबरीचा वगैरे विषय काढून आता कुठेतरी महायुती सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या आहेत.
एक लक्षात घ्या, इथे निवडणुकीचा विषय आहे कुठं? निवडणूक होऊन निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींचा जो काही काम करायचं तो महायुतीला, जो काही माता भगिनींना त्यांना सक्षमतेच्या ह्याच्याने खारीचा वाटा द्यायचा होता तो त्यांनी दिला. आता नितेश राणे जे कबरीवरनं त्या थडग्यावरनं बोलले तर ठीक आहे, नितेश राणेंनी त्यांची मागणी केली, बरोबर आहे. मग समोरच्यांनी त्याच्यासाठी दगड आणि दंगल करणं गरजेचं आहे का? त्यांनी सुद्धा त्याच संविधानिक पद्धतीने त्याचा विरोध करणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे नितेश राणेंनी काय बडबड केली आणि लगेच ते जनतेने घेतलं असं नाहीये. आपण परिस्थिती बघितली पाहिजे. महायुती स्वतः, मला सांगा, Devendra Fadnavis स्वतः नागपूर शहरामध्ये स्वतःच्या करतील का?
का करतील? म्हणजे हा कुठला कुठला विचारण्याची ही विचार तुमचा हा आहे? म्हणजे नागपूर सोडून इतर कुठल्या याच्यामध्ये ही होत नाही.
निश्चित
ज्यावेळी थडग्याचा विषय निघाला, बजरंग दल असेल, हिंदू सगळे ज्या संघटना आहेत त्यांनी मागणी केली औरंगाचं थडगं हटवू शकत नाही, त्या थडग्याच्या इथं आपण पाटी लिहू शकतो, एवढंच करू शकतो, ते केंद्राच्या अखत्यारीत आहे. परंतु जर आता नितेश राणेंनी थडग्याचा विषय काढलाच आहे तर त्याचं भांडवल आपण का करू नये? म्हणून Congress चे अध्यक्ष सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना, महायुतीची तुलना औरंगजेबाशी करतात. म्हणजे कुठल्या लेवलला तुम्ही राजकारण नेताय? विरोधक आहात, विरोधक जरी असला तरी तुम्ही महाराष्ट्राचे, या भारताचे नागरिक आहात, तुम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात. तुम्ही कशी काय ही राजकारणासाठी गोष्ट वापरूच कशी शकता? आणि कोणतं स्वतःचं सरकार आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये दंगल घडवून आणेल आणि ज्या पदावर मुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis साहेब ते त्यांच्या शहरात घडवून आणू शकतात का हो? म्हणजे मला कीव वाटते या विचारांची.
निश्चित निश्चित
मला एवढंच सांगायचंय की ही दंगल घडता कामा नये, कुठल्याही जाती धर्माची असू द्या.
निश्चित निश्चित रुपालीताई, त्यामुळे एकंदरीतच आता तुम्ही हे जे म्हणताय की विरोधकांनी यावर राजकारण करू नये, सुषमाताई यावर थोडक्यात काय प्रतिक्रिया द्याल? सुषमाताई यावरती काय थोडक्यात प्रतिक्रिया द्याल? तर रुपालीताई धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत हा संवाद साधल्याबद्दल. त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण हिंसाचारादरम्यान आता महिला पोलीस कर्मचाऱ्यांची सुरक्षितता देखील धोक्यात आल्याचं सध्या या घटनेमधून आता समोर येत आहे. या सगळ्या आरोपींवरती नेमकी काय कारवाई केली जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एक धक्कादायक अशी माहिती, धक्कादायक घटना सध्या समोर येते. नागपूरमधील हिंसाचाराच्या वेळी अंधाराचा फायदा घेत महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग हा करण्यात आलाय. त्यामुळे पुन्हा एकदा आता महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे नागपूरमधून ही धक्कादायक घटना, अंधाराचा फायदा घेत महिला पोलिसांचा विनयभंग करण्यात आलेला आहे. नागपूरमधल्या हिंसाचारावेळी नराधमांकडून हे अश्लील कृत्य करण्यात आलंय.